एकीकडे नाशिक स्मार्ट होऊ पाहतंय. नाशिकला होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने आधीच विकसित असलेल्या घाटांवर मोठ्या प्रमाणावर खर्च करताय. मोठ्या प्रमाणावर कुंभमेळ्याचा निधी मंजूर करण्यात आलाय. मात्र कुंभमेळ्याच्या निधीतून नाशिककरांना दोन वेळचा मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी निधी खर्च व्हायला हवे. तसेच शहरातील रस्त्यांची झालेली दुरवस्थेमुळे अनेकांनी आपला जीव गमावलाय. शहरातील रस्ते काँक्रिटीकरणाचे व्हायला हवे, मात्र विकासाच्या नावाने वृक्षतोड करण्यात येऊ नये. कुंभमेळ्याच्या धर्तीवर तपोवन व कुसुमाग्रज उद्यान या ऐतिहासिक स्थळांवरील अनेक वृक्ष तोडण्याचा नगरपालिकेचा अट्टहास असून सदरील वृक्ष तोडण्यास येऊ नये. तसेच पंचवटी येथील अमरधाम ही शेवटची घटका मोजत असून येथील अंतिम संस्काराचे बेड तुटलेले आहेत. छताचे पत्रे गळके व कमकुवत झालेत. रक्षा वाहून नेणारे नाले चोकअप झालेत. तरी येणाऱ्या काळात सदरील अमरधामाची दुरुस्ती करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसीचे नेते जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केली असून सदरील मागण्यांचा त्वरित विचार करण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
आज आपण बघतो आहोत की नाशिक शहर एकीकडे स्मार्ट होताना दिसतंय. नाशिक या नाशिक पुण्यनगरीमध्ये येत्या काही काळामध्येच सिंहस्थ कुंभमेळा येऊ घातलेला आहे आणि या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने लाखो रुपयांचे, कोट्यवधी रुपयांचे टेंडर्स काढण्यात आलेले आहेत आणि कोट्यवधी रुपये खर्च करून या नाशिक शहराला कुठेतरी सिंहस्थाच्या नावाखाली मोठमोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं असेल तर नुकत्याच काही दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकला येऊन गेले. त्यांच्यासोबत नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा सिंहस्थ कुंभमेळ्याचे मंत्री देखील उपस्थित होते. त्यांनी लाखो रुपयांचे रिमोटच्या साहाय्याने उद्घाटन केलेले आहे, त्या अनेक कामांना मान्यता दिलेली आहे. परंतु आपण जर बघितलं असेल तर एकीकडे इथेच उशाला असणाऱ्या तपोवनसारख्या काही भागामध्ये की जिथं श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जिथे तपश्चर्या केलेली आहे, जिथं तपोवन म्हणजे एक मोठ्या प्रमाणाचं वन आहे, त्या वन तपोवनामध्ये काही लाखो प्रमाणाचा निधी खर्च करून त्यांनी तिथे काही सुविधा करण्याचा प्रयत्न आहे. परंतु तिथे असं ऐकवत आहेत की तिथले सुमारे सोळाशे ते सतराशे झाडं त्यांची कत्तल करण्यात येणार आहे आणि ते झाडं तोडून तिथं कुठल्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट करण्याचा त्यांचा एक हे आहे, मनसुबा आहे. परंतु आमची इच्छा आहे की ते जे वन आहे, जे ते फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टला कुठल्या प्रकारचा हात न लावता त्यांनी त्यांची डेव्हलपमेंट करावी, कुठल्या प्रकारची झाडाची कत्तल झाली नाही पाहिजेत. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर आज आपण इथे पंचवटी विभागातील गणेशवाडी येथील स्मशानभूमीमध्ये आपण उपस्थित आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून या स्मशानभूमीची अवस्था बकाल झालेली आहे. आम्ही अनेक वेळेस पत्रव्यवहार करून त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की बुवा इथल्या गटारी तुंबलेल्या आहेत, त्या गटारी स्वच्छ करण्यात याव्यात. इथले जे बेड आहेत जिथे आपण अंत्यविधी करतो, अंतिम संस्कार करतो, ते बेड तुटलेले आहेत. त्या बेडची अवस्था जर बघितली असेल तर एकीकडे अग्नी डाग दिल्यानंतर तो बेड संपूर्ण ढासळून जातो. आज इथं बघितले असेल तर ह्या काही बेडपैकी सुमारे चार ते पाच बेड नादुरुस्त आहेत. जर कदाचित जर जास्त बॉडी आल्या तर त्या बॉडी खाली लावण्याची अमानुष वेळ ह्या आपल्या काही लोकांवर येत आहेत. इथले जे छपराचे पत्रे आहेत ते पत्रे देखील तुटलेले आहेत. इथं लाईटची व्यवस्था राहत नाहीत, पाण्याची व्यवस्था वेळेवर केली जात नाही. त्याचप्रमाणे रक्षा वाहून जाण्यासाठी जी इथं व्यवस्था केलेली होती चे-, चेंबरच्या साह्यातून ते देखील लॉक झालेले आहेत, ते देखील ब्लॉक झालेले आहेत. तर आमची मागणी आहे की अवास्तव केवळ पैसा खर्च करायचा म्हणून करायचा असं इथं कुठेही खर्च होता कामा नये. हे योग्य त्या ठिकाणी पैशाचा हा खर्च झाला पाहिजे. हा खर्च सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून जात आहे. त्यामुळे आमच्या प्रशासनाकडे मागणी असणार आहे की तुम्ही या सिंहस्थ कुंभमेळा एकीकडे स्मार्ट होत असताना नाशिक महानगरपालिकेने ह्या अंतिम संस्काराचं जे ठिकाण आहे अमरधाम येथे लवकरात लवकर त्यांनी दुरुस्ती करावी. लाखो रुपयाचं टेंडर काढून हे दुरुस्तीसाठी देण्यात आलेलंच काही गोष्टी ऐकिवात येत आहेत. जर याची लवकरात लवकर दुरुस्ती झाली नाही तर याची चौकशी करण्यात यावी. मी आयुक्त मॅडमला देखील या विषयावर भेटणार आहेत आणि सांगणार आहेत की या टेंडरची चौकशी करण्यात येऊन लवकरात लवकर सदरील, अ, ज्या लोकांच्या मरणानंतरच्या अंतिम यात्रा आहे, अंत्ययात्रा आहे, या कुठेतरी ज्या अंत्य त्यांना त्रास होतोय हा कुठेतरी कमी झाला पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे. नाही तर अन्यथा याच्यावर मोठं जन आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आम्ही या निमित्ताने देत आहोत.
Uttar Maharashtra news network, Nashik.